किरण सरनाईक लक्षवेधी पुकारा. हे पण राहिलेले जे तुमचे विशेष उल्लेख आहेत त्याच्यावर हा पण घेते, पण आधी लक्षवेधी होऊ द्या आता जरा, नंतर
क्रमांक चार.
सभापती महोदया वितरित केल्याप्रमाणे.
सगळ्या लक्षवेधी संपल्यावर तोपर्यंत थांबायचं सभागृहात,
सन्मान्य सभापती महोदया, दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा वर्ग तुकड्यांना अनुदानास पात्र करून शासनाने अकराशे कोटी रुपये वितरित केल्याबद्दल शासनाचे मी मनापासून आभार मानतो.
ते जाऊन परत येणार आहेत.
विशेष करून आमच्या शिक्षण मंत्र्याचे मनापासून आभार मानतो की त्यांच्या कार्यकालात फार मोठा ऐतिहासिक निर्णय हा झालेला आहे. परंतु माझा प्रश्न असा आहे की प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा वर्ग तुकड्यांचे प्रस्ताव हे संचालक स्तरावर प्रलंबित असून त्या शाळांचे मूल्यांकन देखील सन दोन हजार एकोणीस मध्ये झाले असल्याने माननीय मंत्री महोदय अशा शाळांचे प्रस्ताव शासन स्तरावर बोलावून कधीपर्यंत या शाळांना अनुदान घोषित करणार आहात? हा माझा पहिला प्रश्न. माझे चार प्रश्न आहेत, मी दोन पहिले मांडणार.
दोन आधी द्या, दोन नंतर द्या, बरोबर आहे.
दुसरा प्रश्न माझा असा आहे की सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार विविध कारणामुळे अपात्र ठरलेल्या शाळा व वर्ग तुकड्यांना आपण स्वयंअर्थक घोषित करणार आहात असे सांगितले होते.
या ट्वेंटी नाईन द्या परत.
परंतु मंत्री महोदय, या शाळांवर दहा ते वीस वर्ष सेवा केल्यानंतर अशा प्रकारे शाळांना स्वयंअर्थसहाय्यित घोषित केल्यास कर्मचाऱ्यांचे पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होण्या होईल. त्यामुळे असे न करता आपण त्यांना काही अटी व शर्ती सह पुनश्च संधी देणार का? माझे दोन प्रश्न मी नंतर पुन्हा विचारेन. मंत्री महोदय.
थांबा जरा, आधी सदस्यांचं उद्या समाधान
सभापती महोदया, ज्यांचे उशिरा अर्ज प्राप्त झालेले आहे पुढच्या एक महिन्यामध्ये त्यांचे सुद्धा प्रस्ताव आम्ही पाठवायला सांगितलेले आहेत आणि त्याला मान्यता घ्यायला लागेल आणि ती मान्यता मिळाल्यानंतर त्या त्याच्या संदर्भात आम्ही निर्णय घेऊ आणि पॉझिटिव्ह निर्णय घेऊ.
त्यांना दाखवून ते पटलावर ठेवले म्हणून विषय महत्वाचा आहे, बघू औचित्यामध्ये वाटलं तर देऊ.
हे भाग एक आहे. आणि दुसरा जो आपण प्रश्न विचारलेला आहे की जे याच्यामध्ये अपात्र ठरतील त्यांचं काय, शेवटी हा विषय कधीतरी संपवायलाच लागतो.
हा द्या. शेवटी शेवटी कामात शेवटी शेवटी म्हणून कामकाज संपताना देते.
बघा, मागणी फक्त तीनशे कोटीची होती, आम्ही देताना अकराशे कोटी का दिले, तर शिक्षण खात्यातले सगळे प्रश्न सोडवायचे आहेत म्हणून अकराशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. पात्रताच्या ह्याच्यामध्ये जे लोक अपात्र होत होते त्याच्यानंतर मी सर्व आमदार महोदयांच्या बरोबर मिटिंग घेतल्या, आपल्याला जे काही शिथिल करायचं होतं त्या सगळ्या शिथिल केल्या, परंतु काही ठिकाणी विद्यार्थी संख्या सुद्धा भरत नाही, अनेक अडचणी आहेत.
जरा एसी लावा हो, गरम व्हायला लागले.
जे रेग्युलराईज करता येतं त्या सगळ्या बाबींच्या बद्दल मी पुन्हा एकदा अहवाल मागवलेला आहे. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये हा विषय आता पेंडिंग ठेवता येणार नाही. एकदा अनुदान सुरू झाल्यानंतर आपण मागच्या वेळेला बघा सात सात वर्षानंतर अनुदान पहिल्यांदा वीस टक्के मिळालं, अशी पद्धत आम्हाला अडॉप्ट करायची नाही आहे. एकदा सगळ्यांना अनुदानाच्या टप्प्यावर आणल्यानंतर पुढचा टप्पा जो मिळेल सर्वांना एका वेळेला मिळेल.
ज्या शाळा एलिजिबल होणार नाहीत त्यांना स्वयं अर्थघोषितमध्ये यायलाच लागेल आणि त्यांना त्या शाळा चालवायच्या नसतील तर आम्ही त्यांची अन्यत्र त्या विद्यार्थ्यांची व्यवस्था करू.
फडणवीस साहेब येणार का विचारा,
परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये शालेय शिक्षणाला शिस्त आलीच पाहिजे हे मी पूर्वीसुद्धा जाहीर केलेलं आहे. आणि याच्यानंतर सभापती महोदय, मी जाहीर केलेलं आहे की हे प्रश्न आपण नाही सोडवले तर विद्यार्थ्यांवर आपण कधी लक्ष केंद्रित करणार?
विचारा म्हणा. बहिष्कार टाकला आणि पत्र देतोय. ठेवा.
विद्यार्थ्यांसाठी शालेय शिक्षण विभाग आहे आणि त्याच्यामुळे जे जे प्रश्न आपण मांडले याच्यानंतर सुद्धा आणि काही शिल्लक असेल मी पुन्हा आपली आणि एकदा मीटिंग लावतो.
सकाळी होता ना म्हणा तुम्ही, सकाळी होता ना सभागृहात.
परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये हे संपलं पाहिजे, नाहीतर विद्यार्थ्यांवर लक्ष केंद्रित करणं शक्य होणार नाही. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र मागे पडता कामा नये, महाराष्ट्राच्या विद्यार्थी मागे पडता कामा नये. महाराष्ट्राचा नेहमीच भारतामध्ये पहिला क्रमांक राहिलेला आहे, तो पुन्हा एकदा आणायचा असेल तर खूप परिश्रम हे विद्यार्थ्यांवर घ्यायला लागतील. आणि म्हणून सभापती महोदय, ह्याची संबंधित नाही परंतु मी सांगितलेलं आहे प्रत्येक वेळेला विद्यार्थ्यांना तिथं शाळेमध्ये ठेवायचं आणि इथं आपले प्रश्न घेऊन यायचं हे कुठेतरी थांबायला लागेल. मला या संदर्भात सुद्धा कडक भूमिका घ्यायला लागेल. कुठल्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना तसं टाकून कोणालाही यापुढे ते मुंबईला असेल नागपूरला असेल येता येणार नाही, कारण विद्यार्थी हा महत्त्वाचा असतो आणि त्याच्यासाठी हा सगळा खटाटोप आहे. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील आणि माझी वेळ मागितली, मी प्रत्येक वेळेला वेळ देतो, आपल्याला तर देतो परंतु सगळ्या संघटनांना सुद्धा देतो. त्याच्यामुळे संघटनांना वेळ देत असताना संघटना कशासाठी असतात की एकत्रित सर्वांचे प्रश्न मांडण्यासाठी असतात. त्यांना जर वेळ देत असेल तर ह्याच्या पुढच्या काळामध्ये माझी सर्वच सदस्यांना विनंती आहे की हे कुठेतरी थांबावं आणि सर्वांनीच असे प्रयत्न करावे की आपण विद्यार्थ्यांच्या हितावर लक्ष केंद्रित करा.
मंत्री महोदय, आपण संचालक स्तरावरती ज्या याद्या प्रलंबित आहेत, मूल्यांकन झालेलं आहे, त्यांना अनुदान देण्यासाठी त्या याद्या महाराष्ट्र लेवल आपल्या मंत्रालयात बोलून त्यांना वेतन अनुदान देण्यात यावं.
त्यांचा विधेयक म्हणा, विधेयकानंतर घेते पण लक्ष
माझा तिसरा प्रश्न असा आहे की शासन निर्णय बारा, पंधरा व चोवीस फेब्रुवारी एकवीस शासन निर्णयाच्या अधीन राहून तीस दिवसात त्रुटी पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व वर्गतुकड्यांना वाढीव टप्पा अनुदान आपण देणार का? आणि चौथा माझा प्रश्न असा आहे की दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार पात्र शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी दिनांक चोवीस चार तेवीसच्या शासन निर्णयातील अटी शिक्षकेतर कर्मचारी पूर्ण करू शकत नसल्यामुळे आपण त्यामधील शिथिलता आणणार का? जसे युडायसमध्ये त्यांचे नाव नसते, त्यांचे बोर्डाचे पेपर तपासणीसाठी त्यांच्याकडे येत नसतात, शिबिरामधल्या त्यांच्या मान्यता नसतात, त्या अकरापैकी जे सहा निकष पूर्ण हो करणार होते त्याच्यातले काही निकष हे करून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जे मान्यता झालेले आहेत त्यांना आपण दिलासा देणार का?
सभापती महोदया, शिक्षकेतर प्रश्न कर्मचाऱ्यांचा जो प्रश्न आहे तो न्यायालयामध्ये पेंडिंग आहे.
नाही ऐका ना, दादांना विचारून टाकायचं.
आम्ही असं सुद्धा म्हटलेलं आहे की ती एक ठराविक कॅटेगरी आहे, ते सोडून इतर तरी आम्हाला शिक्षकेतर भरती करायला द्या असं म्हणणं मी न्यायालयासमोर मांडायला सांगितलेलं आहे. मान्य झालं तर आम्ही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती सुद्धा सुरू करू, आम्हाला कुठलीही अडचण नाही.
बसून बोलू नका काळे साहेब.
अनुदान
थांबा थांबा, बसून त्यांना उत्तर देऊ द्या.
सभापती महोदया, आम्ही ह्या प्रश्नामध्ये एवढे लिबरल राहिलेलो आहे की दर मीटिंगमध्ये जी नवीन बाब येते तिथं मी थोडंसं रिलॅक्सेशन करायला सांगतो. त्याच्यामध्ये दोन बाबी, एक एक रेग्युलराईज करणं आणि पूर्ण इलिगल आहे. इलिगल आहे ते आपल्याला लिगलाइज करता येणार नाही, पण जिथं इरेग्युलरिटी आहे तिथं आमची मदत करायची भूमिका आहे. मी आता सुद्धा आपल्याला सांगतो की जवळजवळ आपल्या प्रश्नावर एक एक तास मी एक पूर्ण तास हा प्रश्नोत्तराचा हे केलेला आहे. तुम्हाला आणि काही शंका असतील तर आणि एक मीटिंग मी परत मुंबईला पोचल्याबरोबर घेतो आणि ते दरम्यानच्या काळामध्ये मला हे अहवाल सुद्धा प्राप्त होतील, त्याच्यावर निर्णय घेऊ. पण त्याच्यावर निर्णय झाल्यानंतर उरलेल्यांना याच्यामध्ये विचार करता येणार नाही. त्रुटी जे शिक्षक आहेत त्यांना आताच्या टप्प्यामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे वेगळा विचार या संदर्भात करता येणार नाही. ज्याला आपण म्हणतो की सगळ्यांना एका वेळेला एक न्याय मिळेल, त्यावेळेला त्या तत्वाशी आपल्याला धरून असेच निर्णय घ्यायला लागतील.
सन्माननीय विक्रम काळे, आता जे उत्तर दिलंय ना त्याच्या पुढचा प्रश्न विचारा. तुम्ही आता अनुभवी आमदार आहात बरं का.
सभापती महोदय, त्या दिवशी सुद्धा मंत्री महोदयांनी माझा प्रश्न होता आणि त्याच्यावर सविस्तर उत्तर या अनुदानाच्या बाबतीमध्ये दिलेलं आहे. पण मंत्री महोदय, एक गोष्ट या निमित्तानं मी अधोरेखित करतो की आपण आझाद मैदानावरती आपण स्वतः गेला होता, जेव्हा त्यांचं परवा आंदोलन झालं तीस तारखेला, तुम्ही गेलात, निवेदन घेतलं आणि त्यांना आश्वासित केलं की बाबा जानेवारी अखेरपर्यंत आम्ही पुढचा टप्पा देऊ. तर ठीक आहे, म्हणजे तुम्ही असं म्हणालात असं त्यांनी सगळ्या सोशल मीडियावरती ही बातमी कालपासून फिरते की मंत्री महोदयांनी शब्द फिरवला का, मंत्री महोदय देणार आहेत की नाहीत, कारण पुन्हा आचारसंहिता लागणार आहे. तर या निमित्तानं एक राज्यातल्या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना आश्वस्त करावं की आता आपण त्या दिवशी म्हणाला होतात की आता आपण जे अनुदान दिलं अकराशे साठ कोटी ते वितरित झालं पाहिजे, ही तुमची भावना आहे, तीच आमची भावना आहे की हे सगळ्यांना मिळालं पाहिजे. त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत शिक्षकांच्या बाबतीमध्ये आहेत, जसं सरनाईक साहेबांनी सांगितलं, आपण सांगितलं मीटिंग घेऊन आपण त्या दूर करू, निश्चितपणाने आम्ही त्याच्यामध्ये आपणाला मदत करू, त्या दूर होतील. पण मुख्य जी अडचण सभापती महोदय आणि मंत्री महोदय की आता चालू वर्षाची संचमान्यता आतापर्यंत व्हायला पाहिजे होती, पण ती झाली नाही. म्हणजे आता डिसेंबर संपतोय, आपली तीस सप्टेंबर शेवटची तारीख असते प्रवेशाची, ती पण संपून गेली, पण संचमान्यता झाली नसल्यामुळं अनेक शाळात आता पटसंख्या वाढली. म्हणजे एखादा शिक्षक जर गेल्या वर्षीच्या संचमान्यतेत अतिरिक्त झाला असेल तर या वर्षी त्याकडे संख्या आहे, तो तिथंच राहू शकतो. त्याच्यामुळं अतिरिक्त आपण त्याला लगेच करतोय आणि दुसरीकडे पाठवतोय, ते कुठेतरी थांबवावं लागेल आपल्याला, कारण या वर्षीची संचमान्यता करणं हे पण गरजेचं आहे. आता डिसेंबर संपतोय तरी ती झालेली नाही, त्यामुळे ती संच मान्यता करून मग अतिरिक्त समायोजन करावं ही सगळ्यांची मागणी. आज सुद्धा आपल्या विधान भवनावरती राज्यातल्या सर्व मुख्याध्यापकांचा मोर्चा आलेला आहे, त्या मागणीसाठी सुद्धा त्यांची त्यातली एक मागणी आहे, त्यांच्यासोबत आपण बैठक घ्यावी ही माझी विनंती आहे. आणि राज्यातल्या शिक्षकांना हे आश्वस्त करणार का की पुढचा जो टप्पा आहे त्यांचा, तर जे नव्याने येतील ते वीस टक्के येणारच आहेत, पण जे ऑलरेडी वीस घेतात, चाळीस घेतात, साठ घेतात त्यांना पुढील टप्पा आपण किमान या अर्थसंकल्पात मंजूर करणार का, याबाबतचं उत्तर राज्याला द्यावं.
सभापती महोदया, मी स्पष्ट शब्दामध्ये त्यावेळच्या मोर्चाच्या वेळेला सुद्धा सांगितलेलं होतं की एक टप्पा पूर्ण झाल्यानंतर एका वर्षानंतर दुसरा टप्पा येतो. अनेक लोकांना तीन महिने झाले, चार महिने झाले, पाच महिने झाले. कारण मी आपल्याला हे बघा असा डिफरन्शिएट करता येणार नाही, मी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे. एका वेळेला एक टप्पा पूर्ण करण्यात येईल, त्याच्यानंतर दर सप्टेंबर महिन्यामध्ये संच मान्यता होते, ऑक्टोबर महिन्यामध्ये हा प्रस्ताव शासनाकडे येऊन डिसेंबरच्या पुरवणी मागण्यामध्ये आम्ही मागू.
नाही, आता आपले पुढचे गेले होते लक्षवेधी, हे हे झाले, हे सावंतचे गेले, अरुण लाड नाही आहेत
आणि आमची अशी भूमिका आहे की दर वर्षाला टप्पा पूर्ण करून याच्यामध्ये हा विषय संपवला पाहिजे.
कोणीच नाही आहे.
परंतु शासनाचं सुद्धा मर्यादा असतात, अर्थ खात्याकडे ते पैसे उपलब्ध असायला लागतात.
मग सहा नंबर घ्यायचे.
त्याच्यामुळे आमच्याकडून हा प्रस्ताव टप्पा अनुदानाचा एकतीस डिसेंबरला आम्ही सगळं पूर्ण करू आणि आम्ही पुढच्या एकतीस डिसेंबरला हा ह्याची मागणी करू, पुरवणी मागणी, आणि त्याच्यामध्ये शासनानं आम्ही हे पैसे उपलब्ध करून दिल्यानंतर आम्ही त्याची अंमलबजावणी करू.
हा चालू देऊ चालू देऊ हे चालू देऊ. मला विशेष उल्लेख वगैरे देता येतो, विशेष उल्लेख आणि त्यांचे पॉईंट्स देता येतात.
एका वेळेला सर्व लोकांना जे आता टप्पा अनुदानावर आलेले सर्वांना टप्पा मिळेल.
सन्मान्य सत्यजित तांबे,
आत्ता जो प्रश्न लक्षवेधीच्या माध्यमातून मांडला, सर्वप्रथम तर मी आपल्या माध्यमातून शिक्षण मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो की ते अतिशय सकारात्मक आहेत आणि शिक्षण विभागाला कशा पद्धतीने काम करता येईल याच्यावर त्यांचा सातत्याने प्रयत्न चालू आहे. बैठकही आपल्या निर्देशानुसार त्यांनी घेतली, अनेक निर्णय आपण घेतलेले आहेत साहेब, त्याबद्दल आपले आभार. साहेब, याचा एक सगळ्यात मूळ जो आहे तो एक प्रश्न मला विचारायचा आहे की राईट टू सर्व्हिस नावाचा ऍक्ट हा आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये लागू आहे. राईट टू सर्व्हिस ऍक्ट प्रमाणे प्रत्येक काम हे ठराविक काला कालावधीमध्ये होणं हे कायद्याने बंधनकारक आहे. आज काय होतंय की हे जे प्रस्ताव, हा जो प्रश्न आता किरण सरनाईक साहेबांनी मांडला, दीड दीड वर्षानंतर, दोन दोन वर्षानंतर त्रुटी काढल्या जात आहेत.
मला वाटलं तुम्ही वैतागला का काय?
मी संचालक आपल्या आयुक्तांना पत्र लिहिलेलं आहे साहेब, सहा बारा तारखेला. नाशिकमधलं एक प्रकरण असं आहे, त्या शिक्षकांच्या वाढीव पदांच्या मान्यतेसाठी दीड वर्षानंतर त्रुटी काढलेली आहे. आणि कुठं काढली त्रुटी? मंत्रालय स्तरावर काढली. मग जो दाखल करून घेणारा जो क्लर्क आहे त्याचं काम नाहीये का की त्रुटी पुरतं असलेलाच त्यांनी प्रस्ताव दाखल करून घेतला पाहिजे?
नोटीसला मला बातमी शिक्षण विभागाची देऊन टाका, ती चांगली तपासून घ्या आणि द्या.
तर राईट टू सर्व्हिस ऍक्ट मधून पळवाट काढण्यासाठी शिक्षण विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी हे अशा पद्धतीने वरच्या स्तरावर एक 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 त्रुटी काढत राहतात आणि त्याच्यातून फार मोठा त्रास लोकांना होतोय. आणि म्हणून माझी आपल्याला एकच प्रश्न आहे की असे राईट टू सर्व्हिस ऍक्ट प्रमाणे विलंब करणाऱ्या आणि जाणीवपूर्वक वर्ष वर्षानंतर त्रुटी काढणाऱ्या, ज्याचं मी आयुक्तांना पत्र लिहिलंय, अशा कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर आपण काय कारवाई करणार?
सभापती महोदय, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की नेमके कुठले कागदपत्र असावे याच्याबद्दलचं क्लिअर कट सर्क्युलर मी काढायला सांगेन, जेणेकरून असे प्रश्न भविष्यामध्ये उद्भवणार नाही. आणि एकदा कमिशनर ऑफिसकडून शासनाकडे आल्यानंतर तो प्रस्ताव स्वतः तपासायलाच लागतो, कारण शेवटी शासनाकडून काही त्रुटी निघाली असली तर त्याची सुद्धा पूर्तता व्हायला लागते. त्याच्यामुळे अशा प्रकरणामध्ये खरोखर मुद्दाम त्रुटी काढलेली आहे की त्रुटी होती आम्ही पडताळून बघू, परंतु केवळ त्रुटी काढली म्हणून कुठल्याही अधिकाऱ्यावर कारवाई करता येणार नाही, कारण अशी केली तर मग सत्य काय पडताळून बघण्याची गरजच लागणार नाही. सभापती महोदय, आपल्याला आणि सन्माननीय आमदार साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो, कोट्यावधी रुपये शासनाचे मागचा फरक म्हणून अनेक संस्थांनी घेतलेत. एक आपल्या नाशिकमधलीच अशी संस्था आहे की ज्यांनी पाचशे कोटी रुपये अनधिकृतप्रमाणे साय सायफन केले आहेत शासनाकडून. मग अशा लोकांना आपण सोडायचं का? त्याच्यावर आम्ही पाचशे कोटी रुपये त्याच्यावर आम्ही एफ आय आर दाखल केली आहे. परंतु सभापती महोदय, मी आपल्याला सांगू इच्छितो की हे पैसे त्या संस्थेच्या संचालकांकडून वसूल करण्याच्या संदर्भात सुद्धा योग्य कार्यवाही करा, असे सुद्धा आदेश मी दिलेले आहेत. कारण शासनाच्या पैशाला शेवटी हा गोरगरिबांसाठी असलेला पैसा आहे, केवळ शिक्षकांच्या जुन्या नेमणुका दाखवायच्या नाही, मी तसं डिस्क्लोज करू शकणार नाही. परंतु मी आपल्याला उदाहरणार्थ सांगितलं की ही रक्कम ही जवळजवळ याच्या आसपास आहे, चारशे ते पाचशे कोटी रुपयाच्या संदर्भात. एवढ्या जर मोठ्या मोठ्या संस्था आहेत आणि त्या शासनाकडून एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे जर घेत असतील अनधिकृतप्रमाणे किंवा खोटे कागदपत्र करून, तर आम्ही मोठ्या प्रमाणात मोहीम चालू केलेली आहे की जेणेकरून पुढच्या काळात असं होणार नाही. आम्हाला जर विद्यार्थ्यांना साधं एक अंड्याचं आम्ही अनेक वर्षाची मागणी होती की आम्हाला अंडी द्या म्हणून, एका वेळेला अंडी द्यायला सुद्धा एकशे चाळीस कोटी रुपये लागतात, आम्हाला विचार करायला लागतो. पहिल्यांदा मी अंडी द्यायला सुरुवात केली, जे व्हेजिटेरियन आहेत त्यांना केळी द्यायला सुरुवात केली, परंतु कधीतरी आम्ही विद्यार्थ्यांवर खर्च करणार की नाही, की आमचे पैसे असेच आपण विना दुसऱ्या का, कामासाठी लोकांनी आमचे पैसे सायफन करायचे. हा पैसा सुद्धा एकदा ह्याला शिस्त आणल्यानंतर जास्तीत जास्त पैसे विद्यार्थ्यांवर कसे खर्च करता येईल हा आमचा प्रयत्न राहील. यंदा सुद्धा आम्ही सगळ्यांना युनिफॉर्म्स दिले, सगळ्यांना शूज दिले, सॉक्स दिले, वह्या दिल्या, तो खर्च त्यांची स्कॉलरशिप वाढवली. अशा तऱ्हेने आपल्याला एक धोरण घ्यायला लागेल की ज्याच्यामधून प्रोत्साहन मिळेल. माझी शाळा सुंदर शाळा, जवळजवळ सत्याऐंशी कोटी रुपये हे मुलांच्या वेगवेगळ्या त्या शाळांना बक्षीस म्हणून दिले जाणार, शाळांची परिस्थिती सुधारेल, तिथं एज्युकेशनचा दर्जा सुधारेल, असं आपल्याला करायला लागेल. आणि अशा बाबतीत कठोर कारवाई करायला लागेल. तर आपल्या सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे की अशा रीतीने जर कोण चुकीने वागत असेल, आपण मांडलेला मुद्दा मी मान्य करतो की राईट टू सर्व्हिसेस याच्या खाली कुठले कागदपत्र लागतात, आम्ही पुन्हा एकदा सर्व कागदपत्रांची यादी देऊ. आम्ही सूचना देऊ की तुम्ही या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता केलेले प्रस्तावच पाठवा आणि त्याच्यानंतर जर कोणी असं वागलं तर त्याच्यावर आम्ही कारवाई करू.
ठीक आहे, आता ही लक्षवेधीचं चर्चा भरपूर झालेली आहे.
म्हणणं आहे बघा, यावर्षी जर संच मान्यतेप्रमाणे वाढलं तर त्याला आम्ही पुन्हा घेण्याचा विचार करू, त्याच्या संदर्भातली पॉलिसी ठरवू.
काय होऊन गेली, आता परत देते नंतर, परत झाल्यावर लक्षवेधी, हा लक्षवेधी झाल्यावर देणार परत.
परंतु पूर्वीच्या संच मान्यतेप्रमाणे, कारण आता जवळजवळ साडेसहाशे लोकांनी, साडेसहाशे संस्थांनी आपल्या मागण्या नोंदवलेल्या आहेत पोर्टलवर.
हा,
एकतर विद्यार्थी मोठ्या प्रमाणात ही तक्रार करतायत की भरती कधी सुरू होणार, आणि भरतीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आपण असं काहीतरी केलं तर त्याला खीळ बसेल.
लक्षवेधीचं काय करायचं आता?
आणि त्याच्यामुळे माझी विनंती आहे की आता कुठल्याही परिस्थितीत त्या मुलांना एकदा न्याय मिळवून द्या.
सभासद नाही आहे, ते घेऊया आपण. बाकीच्या सावे विचारतायत त्यांचं काय, खडसेंचं काय,
एकच प्रश्न जो काल मांडलेला आहे की रोस्टर कुठेतरी तपासताना चुकलेला असेल तेवढ्यापुरतं मी बघेन आणि त्या जिल्ह्यापुरतं बघेन. एरवी ही भरती कुठल्याही परिस्थितीमध्ये होणार.
कसं काय उत्तर देणार?